गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील अंबिकानगरमधील दोन युवकांची भारतीय लष्करात निवड झाल्याची बातमी कळताच गणोरे गावामध्ये मोठा जल्लोष करण्यात आला. गणोरे, तालुका अकोले येथील अतिशय सामान्य कुटुंबातील दोन मित्र, सोबतच कॉलेज, एन सी सी व भरती करणारे अतिशय गरीब कुटुंबातील कैलासवासी भाऊसाहेब गौराम आमरे व मंदा आमरे यांचे चिरंजीव कुमार गौरव भाऊसाहेब आमरे व सौ सुनीता व श्री अशोक दादाभाऊ पवार यांचे चिरंजीव कुमार दिनेश अशोक पवार या दोघा मित्रांची निवड भारतीय लष्करात झाल्याची बातमी मित्रपरिवार व ग्रामस्थांना समजताच गावात त्यांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. दत्त मंदिरपासून सुरू झालेली ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पुढे हनुमान मंदिर येथे आल्यावर महिलांनी या दोघाही युवकांचे औक्षण करत सत्कार करण्यात आले. तसेच यावेळी गावकऱ्यांच्या वतीने हरिभक्तपरायण सुशांत महाराज आरोटे यांनी बोलताना सांगितले की, आज देवदिवाळीच्या दिवशी ही बातमी समजताच दोन्ही कुटुंबामध्ये खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी झाली. दोन्ही कुटुंबांच्या या आनंदामध्ये संपूर्ण गाव सहभागी आहे व पुढील या दोघांच्याही यशाच्या शिखराच्या पायऱ्या पादक्रांत करण्याकरता गावकऱ्यांच्या वतीने शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मिरवणूक अंबिका माता मंदिराकडे मार्गस्थ झाली. तेथेही मोठ्या प्रमाणात जल्लोष व स्वागत करण्यात आले. कुमार गौरव भाऊसाहेब आमरे व कुमार दिनेश अशोक पवार या दोघांची भारतीय लष्करात निवड झाल्याबद्दल आपले गणोरे चॅनलच्या वतीने दोघांनाही पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे.